नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्या व्हिडिओचं नाव होतं की शेअर मार्केट फुल टाईम करू का नको. हा कळीचा मुद्दा आहे, कारण की भरपूर लोक share market as a secondary source of income म्हणून बघत राहतात आणि ते नोकरी करत राहतात, त्यावेळेस त्यांना प्रॉब्लेम येतो की शेअर मार्केटकडे फुल टाईम होत नाही. तर या व्हिडिओवर आर्यन कांबळे नावाच्या व्यक्तीने फोटोवरून हा तरुण दिसतोय हा, तर त्याने कमेंट केले की सर ट्रेडिंगसाठी दिवसभर मार्केट चेक करावं लागतं का? मी जर जॉब करत असेल किंवा कोणी लोक जर जॉब करत असेल तर त्यांनी काय करायचं, ट्रेडिंगचं काय करायचं? तर हा यांचा अतिशय योग्य आणि उत्तम प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर मी देणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला करण्याची खूप जास्त इच्छा असते पण तसं होतच नाही. तुम्हाला जर शेअर मार्केट फुल टाइम करू का नको हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ बघा नक्कीच. या व्हिडिओची लिंक पण खाली दिलेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर काही अडचण येत असेल शेअर मार्केट संबंधी तर तुमचं नाव, गाव आणि ईमेल 9604448980 या क्रमांकावर VCF file करून पाठवा. आता ही VCF file करून पाठवताय ना तुम्ही, तर <clears throat> तुमचं अकाउंट आहे की नाही ते पण पाठवा. जर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल आणि तुम्ही माझ्या लिंकवरनं डीमॅट अकाउंट उघडत असाल तर तुम्हाला लिस्ट ऑफ कंपनी हे पुस्तक ई बुक आहे, हे पुस्तक तुम्हाला मोफत मिळेल. यात जवळपास 1,500 ते 2,000 कंपन्यांची लिस्ट आहे. शिवाय तुम्हाला बँक निफ्टीचे 500 रुपये किमतीचे व्हिडिओ पण मी फ्रीमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्हाला एक महिन्याच्या अवधीत भेटतील, तर पुस्तक तुम्हाला लगेच मिळेल. पुस्तक कधी मिळेल, तुम्ही तुमचा क्लायंट ID नाव मला पाठवल्यानंतर मी चेक करेल. तुम्ही जर या लिंकवरनं उघडलेलं असेल, या लिंकवरनं जर अकाउंट उघडलेलं असेल तर तुम्हाला ते पुस्तक मी पाठवून देईन, कारण की बँगलोरवरनं डाटा माझ्याकडे येतो, त्यानंतर मी तुम्हाला तो सेंड करत असतो. तर <clears throat> आणि जर तुम्ही आधीच अकाउंट काढले तर तुमच्या मित्राचं काढा किंवा नातेवाईकाचं काढा, जेणेकरून तुम्हाला पुस्तक आणि व्हिडिओ दोन्ही पण मोफत मिळेल. सोबतच आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत, तुम्ही शेअर मार्केट 7 सर्च करू शकता किंवा यूट्यूबवर u way marathi म्हणून सर्च करा. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आम्ही फेसबुकवर पण आहोत, फेसबुकची लिंक पण खाली दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर आता येऊया मूळ मुद्द्याकडे. म्हणणं काय बऱ्याचशा लोकांचं की नोकरीची वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असते, आम्हाला मध्ये वेळ मिळत नाही. मध्ये कमी वेळ मिळतो, म्हणजे आता मध्ये वेळ मिळत नाही म्हणजे काय की चहा पाण्याला जास्तीत जास्त 15 मिनिटं आणि मोबाईलमध्ये डोकं घालून बसले तर आमचे सुपरवायझर, सिनियर्स आम्हाला ओरडतात किंवा आमच्या कामाची लिंक तुटते. हा प्रश्न भरपूर जणांना असतोच. मग आम्ही इंट्राडे करायचं की नाही, करायचं तर कसं करायचं, तर आम्ही नेमकं काय करावं याविषयी ही माहिती देण्यात आलेली आहे. तर त्यावर उपाय काय मी तुम्हाला आता सांगणार आहे.
तर आता मी यावर काय उपाय होऊ शकतो हे तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम असं करायचं आहे तुम्ही की डिलिव्हरीमध्ये शेअर घ्यायचा आहे, डिलिव्हरीमध्ये ट्रेडिंग करू शकता. डिलिव्हरी ट्रेडिंग म्हणजे काय की <clears throat> आज घ्या आणि कधीही नंतर विका. काही जे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर असतात ते तुम्ही विकत घ्यायचे आणि आजच्या आज नाही विकायचे, जसं तुम्हाला फायदा दिसेल तसे तुम्हाला विकायचे आहे, त्याला म्हणतात डिलिव्हरी ट्रेडिंग. तर डिलिव्हरी ट्रेडिंग तुम्ही करू शकता. आता <clears throat> त्यानंतर काय की तसं जमत नसेल, तुमचा वेळ 6 वाजेपर्यंत असेल तर तुम्ही कमोडिटी ट्रेडिंग सुद्धा करू शकता. कमोडिटी ट्रेडिंग म्हणजे काय याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे कमोडिटी ट्रेडिंग नावाचा, तो तुम्ही बघून तिथे कमोडिटी ट्रेडिंग करू शकता, ज्यात तुम्ही crude oil, gas, metals, silver, gold, cotton वगैरे घेऊ शकता. <clears throat> तुमचं जर शिफ्टनुसार काम आहे तर तुम्ही आता बघा इकडे फर्स्ट शिफ्ट कशी असते की सकाळी 6 ते 3, 6 ते 4 अशी असते, तर त्यानुसार काम करू शकता. फर्स्ट शिफ्ट नंतर म्हणजे दुपारी 4 नंतर तुम्ही कमोडिटी ट्रेडिंग करू शकता. आणि जर तुमची सेकंड शिफ्ट असेल तर सेकंड शिफ्ट म्हणजे काय, तुमची सेकंड शिफ्टला तुम्हाला 3 वाजता जावं लागत असेल, 2 वाजता जावं लागत असेल, तर मग 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंत तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग किंवा कॅश मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता, म्हणजे शेअरची खरेदी विक्री करू शकता. त्यानंतर FNO मध्ये पण, फ्युचर कॉल ऑप्शनमध्ये पण तुम्ही अतिशय उत्तम प्रकारे ट्रेडिंग करू शकता. हे मी तुम्हाला ट्रेडिंग कशी करावी हे नाही सांगत आहे, ट्रेडिंग कुठली करावी हे सांगतोय बरं का. ट्रेडिंग कुठली करावी हे सांगतोय, जर तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा वेळेचा अवधी नसेल तेव्हा, ठीक आहे. आणि रात्रपाळी ज्यांची आहे तर रात्रपाळीचं कसं असतं की संध्याकाळी तुम्हाला 6-7 नंतरच नाईट शिफ्टला जावं लागतं, तर अशा वेळेस दिवसभर तुमच्याकडे रिकामा असतो, तर तुम्ही कॅश मार्केटमध्ये, करन्सी मार्केटमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर मग अशा प्रकारे ही संपूर्ण ट्रेडिंग होते. आणि अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला समजला आहे आणि तुम्ही याच्यात ज्या शिफ्टमध्ये ॲडजस्ट होत आहे किंवा जनरलमध्ये असाल, कंटिन्युअसली जनरलमध्ये काम करताना मग कमोडिटी ट्रेडिंग करा. तर <clears throat> अपेक्षा करतो समजला असेल आणि तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. पुन्हा एकदा तुम्हाला नम्र विनंती आहे, आमचं इंस्टाग्रामचं अकाउंटला सबस्क्राईब करा, शिवाय आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला अकाउंट उघडायचं असेल तर आम्हाला या क्रमांकावर तुम्ही मॅसेज टाका, तुमचं नाव, गाव आणि ईमेल. आणि या लिंकवरनं जर तुम्ही अकाउंट उघडत असाल ना तर तुम्हाला पुस्तकही फ्री मिळेल आणि व्हिडिओ लिंकही फ्री मिळेल. मी शेअर मार्केटची माहिती पण पाठवत असतो, तर ती पण तुम्हाला कंटिन्युअसली मोफत मिळू शकते आणि इंट्राडे टिप्स पण मोफत देत असतो. त्यामुळे हे गरजेचं आहे की तुम्ही या नंबरवर तुमचं रजिस्ट्रेशन करावं इंट्राडे टिप्ससाठी. धन्यवाद.